नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे, NDTV मराठीच्या करेक्ट कार्यक्रममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अवघा महाराष्ट्र सध्या तयारीमध्ये गुंतलाय. ही तयारी आहे मॉक ड्रिलची. जवळपास देशभरामधल्या विविध जिल्ह्यांमध्ये 200हून अधिक जिल्ह्यांमध्ये उद्या मॉक ड्रिल केलं जाणार आहे. आणि कशासाठी, तर युद्धजन्य परिस्थिती जर आली तर देशांतर्गत परिस्थिती सांभाळण्यासाठी किंवा देशांतर्गत नागरिकांना युद्धजन्य परिस्थितीमध्ये कसं वागायचं किंवा एकमेकांची मदत कशी करायची याचं प्रशिक्षण देण्यासाठी या मॉकड्रिलचं आयोजन करण्यात येतं. उद्या महाराष्ट्रामध्ये 16 ठिकाणी हे मॉकड्रिल आयोजित केलं जाणार आहे. महाराष्ट्रामधल्या विविध जिल्ह्यांमधल्या ठिकाणांचा यामध्ये समावेश आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रामधली विविध शहरं आहेत, याशिवाय महत्त्वाचे असणारे काही प्रकल्पांजवळची गावं यांचाही समावेश आहे. दुपारी 4 वाजता सायरन वाजेल. मॉकड्रिलला अभ्यास असं नाव देण्यात आलेलं आहे. हवाई हल्ल्याचा इशारा देऊन मॉकड्रिल सुरू केलं जाणार आहे. आगीच्या घटनेचं अनुकरण करून काही निवडक भागांमध्ये ब्लॅकआउट केलं जाईल. या संदर्भात आणखी माहिती देण्यासाठी माझ्या सोबत आहेत माझे सहकारी प्रांजल कुलकर्णी. प्रांजल,
कविता, खरं आहे की जसं सकाळी सांगण्यात आलेलं होतं की उद्या मॉकड्रिल हे केलं जाईल, मात्र त्या संदर्भात जिल्हाधिकारी लेवलला किंवा जिल्हाधिकारी पातळीवरती, जिल्ह्याच्या पातळीवरती कुठल्याही सूचना देण्यात आल्या नव्हत्या, तसं नोटिफिकेशन देखील जाहीर झालं नव्हतं. त्यामुळे 16 ठिकाणी मॉकड्रिल होणार आहेत, मात्र ते नक्की कसं होणार, यामध्ये कोण कोण सहभागी असणार, कशा प्रकारे हे मॉकड्रिल होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. आणि आता काही वेळापूर्वीच शासनाच्या काही सूचना आलेल्या आहेत, त्यानुसार उद्याचं जे हे मॉकड्रिल होणार आहे त्याला अभ्यास मॉकड्रिल असं नाव हे देण्यात येणार आहे. दुपारी 4 वाजता हे मॉकड्रिल केलं जाणार आहे. जे शासनाने ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्यानुसार आपण बघितलं तर 7 मेला दुपारी 4 वाजता हे अभ्यास मॉकड्रिल जे आहे ते केलं जाणार आहेत. यामध्ये खास करून हवाई दलाकडून नागरी संरक्षण माध्यमाद्वारे हवाई हल्ल्याचा इशारा हा देण्यात येणार आहे आणि त्यानंतर सायरन हे वाजवले जाणार आहेत. जे म्हणजे आपण बघितलं तर एकूण हे जे नागरी संरक्षण म्हणजे जे काही सिव्हिल डिफेन्स म्हणून जे काही डिस्ट्रिक्ट आहेत, जे काही ठिकाणं आहेत, त्यामध्ये महाराष्ट्रातली 16 ठिकाणं ही निश्चित करण्यात आलेली होती आणि या 16 ठिकाणी हे मॉकड्रिल होणार आहेत. आपण बघितलं तर यामध्ये म्हणजे कलेक्टर असतील यांना हे संपूर्ण आदेश हे देण्यात आलेले आहेत. आता देखील अनेक जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी या संपूर्ण घटनेचा आढावा घेत आहेत. त्यामध्ये संरक्षण दलाचे अधिकारी, पोलीस विभाग, आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी यांचा समावेश आहे आणि त्यानुसार उद्याचं मॉकड्रिल जे करायचं आहे ते कसं करायचं त्या संदर्भात सर्व आढावा घेतला जातोय, सर्व सूचना देण्यात येणार आहेत. यासोबतच नागरिकांना देखील यामध्ये सहभागी करून घेतलं जाईल असं देखील सांगण्यात येत आहे. एकंदरीतच आपण बघितलं तर दुपारी 4 वाजता हवाई हल्ल्याचा इशारा देण्यात येईल, त्यानंतर सराव सुरू केला जाईल, नागरी संरक्षण सायरन वाजवावे लागतील, त्यानंतर इमारतीमध्ये आगीच्या घटनेचे अनुकरण करून एक मॉकड्रिल केला जाईल. विशेष म्हणजे काही निवडक भागामध्ये ब्लॅकआउट देखील केलं जाणार आहेत. मात्र हे ब्लॅकआउट करताना कोणताही पॅनिक निर्माण होणार नाही याची देखील खबरदारी घ्या असं देखील सांगण्यात आलेलं आहे. डिझास्टर मॅनेजमेंटच्या ॲडिशनल सचिवांनी हे नोटिफिकेशन जे आहे ते जारी केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आता दुपारी 4 नंतर हे ब्लॅकआउट होणार आहेत. 16 ठिकाणं हे निश्चित करण्यात आलेली आहेत.
16 ठिकाणं महाराष्ट्रातली निश्चित करण्यात आलेली आहेत आणि या 16 ठिकाणी तयारी पूर्ण झालेली आहे, त्यामुळे उद्या संध्याकाळी हे मॉकड्रिल पार पडेल.
फक्त नाशिक.
धन्यवाद प्रांजल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.